वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान विरोधात नुकत्याच पार पडलेल्या सिंदूर ऑपरेशनमध्ये भारताने केलेल्या एअर स्ट्राईकचे देशभरात जल्लोषात स्वागत होत आहे. या पार्श्वभूमीवर साताऱ्यातील सैनिकांचे गाव म्हणून ओळखले जाणारे मिलिटरी अपशिंगे येथील माजी सैनिकांनी थेट पाकिस्तानशी दोन हात करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आम्हाला बॉर्डरवर जाऊन लढण्याची परवानगी द्यावी. रिटायर्ड झालं म्हणून काय झालं, अजूनही दुश्मनासोबत केलेली लढाई आम्ही विसरलो नाही, असा निर्धार माजी सैनिकांनी यावेळी व्यक्त केला. मोदी सरकारने त्यांना पुन्हा सैन्यदलात सामील करून घेऊन पाकिस्तानविरोधात लढण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, अशी त्यांची मागणी आहे. सिंदूर ऑपरेशनच्या यशानंतर देशभरात आनंद व्यक्त केला जात आहे. मिलिटरी अपशिंगेतील माजी सैनिकांच्या या मागणीने नवा चर्चेचा विषय निर्माण झाला आहे. माजी सैनिकांनी आपल्या भावना उघडपणे मांडत मोदी सरकारला थेट आवाहन केले आहे की सैन्यदलाच्या शिस्तीत आम्ही शिकलो आहोत. देशासाठी प्राणपणाला लावायला सदैव तयार आहोत. आम्हास सैन्यात परत घेऊन पुन्हा सीमेवर पाठवा. आम्ही पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊ, असे एका माजी सैनिकाने सांगितले. या पार्श्वभूमीवर मिलिटरी अपशिंगे गावातील माजी सैनिकांची मागणी केंद्र सरकारपर्यंत पोचते का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.